तर बघा की या लेक्चरमध्ये आपण भूमितीचा जो दुसरा भाग आहे तो आपण आजच्या लेक्चरमध्ये बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्र, बघा की आपण ही जी लेक्चर सिरीज घेतोय याच्यामध्ये आपण ज्या काही भूमितीमध्ये मूलभूत आकृत्या आहेत या आकृत्यांचं स्पर्धात्मक परीक्षांच्या दृष्टीने आपण जी सूत्र आहोत ही सूत्र सुरुवातीला डिस्कस करणार आहोत आणि नं सूत्र डिस्कस करून झाल्यानंतर आपण प्रत्येक आकृतीवरती आधारित त्याच्या लेवल वाईज क्वेश्चन्स सॉल्व्ह करून घेणार आहोत. तर बघा की समभुज त्रिकोणाला आपण काय म्हणतो? समभुज त्रिकोण म्हणजेच त्याला आपण इक्विलॅटरल ट्रायंगल असं म्हणतो. आता बघा की हा जो इक्विलॅटरल ट्रायंगल आहे या इक्विलॅटरल ट्रायंगलला आपण ए बी सी हा समजा इक्विलॅटरल ट्रायंगल आहे असं कन्सिडर केलं. ए बी या साईडला मी ए ने कन्सिडर करतो, बी सी ला मी ए ने करतो आणि ए सी ला पण ए ने करतो. आता या सिच्युएशन मध्ये मी काय केलेलं आहे की या सिच्युएशन मध्ये समजा हा एक व्हर्टेक्स आहे, हा सुद्धा एक व्हर्टेक्स आहे, हा सुद्धा एक व्हर्टेक्स आहे. या सिच्युएशन मध्ये काय केलंय की ए या व्हर्टेक्स मधून मी काय केलंय, परपेंडिक्युलर टाकल्यामुळे इथे डी पॉईंट घ्यायला लागला. असं कोणत्याही पद्धतीचं रेस्ट्रिक्शन नाही फॉर्म्युला लिहित असताना, परंतु आपण एक कन्स्ट्रक्शन जॉमेट्रीमध्ये केलंय. जॉमेट्रीमध्ये कन्स्ट्रक्शन परिपूर्ण पद्धतीने आपण करू शकतो, मिनिंगफुल करू शकतो. त्यातला <coughs> पहिला मुद्दा आहे समभुज त्रिकोणाची परिमिती. आता समभुज त्रिकोणाची परिमिती काय सूत्र असतं मला सांगा. त्रिकोणाला बाजू किती आहेत? तीन. आणि ती बाजू मी कोणत्या अक्षराने दाखवले? ती बाजू मी ए अक्षराने दाखवले. मग समभुज त्रिकोणाची परिमिती बरोबर तीन गुणिले बाजू, ती बाजू मी ए अक्षराने दाखवलेले असल्यामुळे ती तीन गुणिले ए म्हणजेच फायनली मला समभुज त्रिकोणाची परिमिती बरोबर तीन ए किंवा थ्राईस ए आलेले आपल्याला पाहायला मिळेल. दुसरा मुद्दा आहे समभुज त्रिकोणाचे क्षेत्रफळ. बघा की समभुज त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर वर्गमुळात तीन भागिले चार गुणिले बाजूचा वर्ग, म्हणजेच काय होणार, वर्गमुळात तीन भागिले चार गुणिले बाजू ए घेतले ए चा वर्ग. तिसरा मुद्दा आहे समभुज त्रिकोणाची उंची. समभुज त्रिकोणाच्या उंचीचं काय सूत्र आहे? समभुज त्रिकोणाची उंची बरोबर वर्गमुळात तीन भागिले चार गुणिले बाजू बरोबर वर्गमुळात तीन भागिले चार गुणिले ए. तर विद्यार्थी मित्र बघा की समभुज त्रिकोणाची परिमिती ही तीन ए असते. त्यानंतर समभुज त्रिकोणाचं क्षेत्रफळ हे वर्गमुळात तीन भागिले चार बाजूचा वर्ग आणि समभुज त्रिकोणाची उंची बरोबर वर्गमुळात तीन भागिले चार गुणिले ए असं सूत्र असतं. तर विद्यार्थी मित्र, या लेक्चरमध्ये मी इथेच थांबतोय. इथून पुढच्या भागामध्ये आपण याचा जो नेक्स्ट पार्ट आहे तो बघणार आहोत. धन्यवाद.